श्री गुरु चरित्र कथा सार अध्याय तिसरा. पूर्वी अमरीश या नावाचे एक थोर विद्वान ब्राह्मण होऊन गेले. ते प्रत्येक महिन्यातील दोन्ही एकादशीचे उपवास अत्यंत कडक करीत. रोजची देवपूजा व जपजाप्याही चालू असे. दुसऱ्या दिवशी दुवादशीला पारणे होत असे. पारणे म्हणजे मध्यान्हकाळानंतर उपवास सोडणे. एकादशीच्या व्रताने त्यांच्या मनाला शांती वाटे. एकदा दुर्वास ऋषी दुवादशीला भर दुपारी अमरीशांच्या घरी आले. त्यांच्या पत्नीने त्यांचे स्वागत केले. दुपारच्या वेळी घरी आलेल्या अतिथीला जेवायला घातल्याशिवाय परत पाठवू नये ही आर्य संस्कृती आहे. आजही ती काही घरातून आढळते. अमरीशांनी त्या ऋषींना जेवायला येण्याची विनंती केली. दुर्वास ऋषींनी ती मान्य केली. ते नदीवर स्नान करायला गेले व लवकरच परत येतो असे ते म्हणाले. अमरीशांनी नित्याप्रमाणे पूजा केली. ते त्या ऋषींच्या येण्याची वाट पाहत होते. बराच वेळ झाला तरी ऋषी आले नाहीत. उपवासाचे पारणे ठराविक वेळी सोडायचे असते. या दुवादशीला साधन दुवादशी असे म्हणतात. अमरीशांनी ऋषीची बराच वेळ वाट पाहिली, पण ते येण्याचे चिन्ह दिसेना. अमरीशांच्या पत्नीनं जेवण्यासाठी मुद्दाम गोड पदार्थ केले होते. बराच वेळ वाट पाहून अमरीश जेवायला बसले. जेवण करून अमरीश बाहेर येतात तोच त्यांना दुर्वास ऋषी येत असल्याचे दिसले. दुर्वास ऋषी अंतर्ज्ञानी होते. तसेच ते भयंकर रागीट होते. त्यांनी अमरीशांचे जेवण झाल्याचं ओळखलं. ते मनातून खूप रागवले व म्हणाले, घरी आलेल्या अतिथीला जेवायला वाढल्याशिवाय तुम्ही जेवलात कसे? रागाच्या भरात त्यांनी शाप दिला, तू निरनिराळ्या योनीत जन्म घेशील व आजवर केलेल्या पुण्याला मुकशील. अमरीश मनातून घाबरले व त्यांनी श्रीविष्णूची प्रार्थना केली. विष्णूची अमरीशांवर अपार माया होती. ते तत्काळ अमरीशांच्या आश्रमात आले. दुर्वास ऋषींना त्यांनी दटावले, माझ्या भक्ताला तुम्ही उगाच शाप दिला आहे. तो अतिपुण्यवान आहे. माझा एकनिष्ठ भक्त आहे. तुम्ही दिलेला शाप मागे घ्यावा ही माझी अपेक्षा आहे. दुर्वास ऋषींनी रागाच्या मनस्थितीत ते मानले नाही. दुर्वास ऋषींची श्रेष्ठताही श्रीविष्णू जाणत होते. ते म्हणाले, तुम्ही हवा तर मला शाप द्या. अमरीशाला या शापातून सोडवा. माझ्या भक्ताच्या कल्याणासाठी हे मी सांगतोय. दुर्वास ऋषींना श्रीविष्णूची विनंती मोडता येईना. ते म्हणाले, देवा, सर्व जगाचं रक्षण करणारे तुम्ही. यापुढे तुम्ही निरनिराळे 10 अवतार घ्याल. जगातील लोकांना नीट मार्ग दाखवाल.
सर्वांना प्रेममार्ग दाखवाल. श्रीविष्णूंनी ते कबूल केलं. पुढे श्रीविष्णुदेवांनी मत्स्य, कूर्म, वराह, नरहरी, वामन, परशुराम असे निरनिराळे 10 अवतार घेतले. त्या त्या काळात बदलत्या परिस्थितीत अनेकांना उत्तम मार्ग दाखवले. त्यांच्या अडचणी दूर केल्या. सर्वांना सुखाचा मार्ग दाखवला. जय जय रघुवीर समर्थ.